नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका. देव आपुला रे सखा माय बाप, आम्हा लेकराचे हरतो सारे पाप. देव आपुला रे सखा माय बाप, आम्हा लेकराचे हरतो सारे पाप. तया सोडून संकट ओढू नका तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका. देवाचरणी कशाची नाही कमी, भक्त उद्धारी तो जन्म जन्मी. देवाचरणी कशाची नाही कमी, भक्त उद्धार तो जन्म जन्मी. मानवाचे दानव तुम्ही घडू नका तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका. भक्ती तरले रे लाखो आजवरी, सुख शांती नांदते त्याच्या दारी. भक्ती तरले रे लाखो आजवरी, सुख शांती नांदते त्याच्या दारी. नास्तिक होऊन पूजा टाकू नका तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही देवाशी नाता तोडू नका. देवामुळे जीवनाला येईल रेथ, नाही तर मानव बनून आहे व्यर्थ. देवामुळे जीवनाला येईल रेथ, नाही तर मानव बनून आहे व्यर्थ.
पश्चातापाने शेवटी रडू नका, तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो, तुम्ही देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो, तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो, तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो, तुम्ही देवाशी नाता तोडू नका.